शेतकरी मित्रांनो, आता नुकताच जे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून बीड येथे झालेल्या कृषी महोत्सव सोहळ्यामध्ये नुकताच आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना वितरण होऊन गेलेला आहे, जे की बऱ्याच दिवसांपासून वाट बघून होते. परंतु आता सर्वात मोठी आनंदाची बातमी सर्व शेतकऱ्यांसाठी आता समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, नेमकं काय ती माहिती सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आणि गलत कमेंट करणाऱ्यांना सांगू शकतो की व्हिडिओ नव नेमकं पूर्णतः सविस्तर पहा तरच कमेंट करा, नसता कमेंट करू नका. कारण की बरेच काही शेतकरी काय करतात की व्हिडिओची माहिती पूर्ण पाहत नाही आणि अर्ध्यामध्येच पाहतात आणि कमेंट करून मात्र चालले जातात, परंतु त्याचा निगेटिव्ह असर जे की दुसऱ्या नवीन ऑडियन्सवरती पडतो. म्हणून सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओ मात्र नक्कीच पूर्ण पाहत जा. जी माहिती असते, जी जेन्युइन असते, रिअल असते, कोणतीही फेक याच्यात काही सांगण्याचं आमचं कोणतंही उद्दिष्ट नसते महत्त्वाचं. तर त्याच्याकरता सांगू शकतो, एक विनंती म्हणून सांगू शकतो की व्हिडिओ नेमकं सविस्तर पूर्ण पहा. तर चला तर शेतकरी मित्रांनो, समजून घेऊया की नेमकं काय महत्त्वाची अशी अपडेट आहे. तर तुम्हाला सांगू शकतो, जसं की तुम्ही हेडिंगला पाहिलंच असेल की नमो शेतकरी योजनेचा आता पाचवा हप्ता आणि पी एम किसान सन्मान निधी सॉरी मित्रांनो पी एम किसान योजनेअंतर्गत जो की आता अठरावा हप्ता येणार आहे. तर पी एम किसानचा अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा जो की पाचवा हप्ता हा दोन्ही एकत्र येणार आहे असं आता समोर आलेले शेतकरी मित्रांनो न्यूज आणि आर्टिकलच्या माध्यमातून, बऱ्याच काही न्यूज मीडिया रिपोर्टरच्या आर्टिकलच्या माध्यमातून नेमकं कसं येणार आहे, काय येणार आहे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण अगदी डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहोत, जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर शेतकरी
तुम्हाला सांगू शकतो की आता नमो शेतकरी योजनेचा जो की चौथ्या हप्त्याचा जी तारीख होती ती जी की एप्रिल ते जुलै एप्रिल ते जुलै ह्या टायमामध्ये होती. म्हणजेच की आता जुलै होऊन गेला आणि ऑगस्टच्या एकवीस तारखेला तुम्हाला तो हप्ता वितरित होऊन गेलेला आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजेच की जून ते जुलै ह्या टायमामध्ये पंधरा जूनपासून ते एक जूनपर्यंत तुम्हाला जे की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता भेटायला पाहिजेत होता, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमुळे जे की याला पुढे ढकलण्यात आले होते याचा निधी. तर यालाच अनुसरून आता राज्य शासनाने शेतकरी मित्रांनो, कारण की आता जे की नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्याचा कालावधी सुद्धा म्हणजे आता सध्या चालू झालेला आहे. म्हणजेच की विचार केला असता तर आता जे की ऑगस्ट संपला की सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा पाचव्या हप्त्याचा कालावधीचा टाईम तिथे संपन्न होतो, म्हणजे तिथे त्या टायमाला तुम्हाला भेटेन असं त्याच्या माध्यमातून समोर येतं आहे. तर यालाच अनुसरून शेतकरी मित्रांनो, जो की आता पी एम किसान निधी योजनेचा जो की आता अठरावा हप्ता आता येणार आहे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये शेतकरी मित्रांनो, तर हा सप्टेंबरमध्येच भेटणार आहे. आता किती तारखेला भेटणार आहे, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात किती तारखेला भेटणार आहे या संदर्भात पण आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आणि नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता देखील सप्टेंबरच्या पहिल्याच आठवड्यात भेटणार आहे असं न्यूज मीडिया रिपोर्टरच्या मा-, आर्टिकलच्या माध्यमातून समोर येत आहे. परंतु त्याच्याकरता बरेच काही शेतकरी आता मागील वेळेस त्यांना हप्ता भेटला नाही तांत्रिक अडचणीमुळे, यांना काय कामे करायचे ते पण थोडक्यात माहिती एक्सप्लेनेशन आपण जाणून घेऊया. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो ह्याच काही कारणामुळे आता नमो शेतकरीचा पाचवा हप्ता आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचा जो की अठरावा हप्ता आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती म्हणजेच की आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता जे की दोन महिन्यात आता लागायला सुरुवात होते, तर त्याच्या अगोदरच हा हप्ता दोन्ही पण वितरित होऊन जाणार आहे हे तुम्हाला माहिती आहे, मला पण माहिती आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकार जे की मतदानासाठी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी काही पण करू लागले, कोणत्या पण योजना आता सध्याच्या स्थितीला देऊ लागले. जसे की मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना एकवीस ऑगस्ट रोजी त्याची घोषणा पण दिलेली, जसे की त्याच्या माध्यमातून पण आपण सविस्तर माहिती सांगितलेली की याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कोणते कोणते आर्थिक लाभ भेटणार आहे. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, आता हे दोन हप्ते जे की एकत्रित येणार आहे, हे दोन्ही हप्ते जसे की मागील काही काळामध्ये तुम्हाला लक्षात असेल की नमो शेतकरीचा जो आहे की शेतकरी तिसरा हप्ता आणि पी एम सन्मान निधी योजनेचा जो आहे की सतरावा हप्ता, असे दोन हप्ते एकत्रित भेटले होते शेतकऱ्यांना. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा तिसरा हप्ता आणि पी एम किसान निधी योजनेचा जो की सतरावा हप्ते, दोन आणि दोन असे चार हजार रुपये आणि काही काही शेतकऱ्यांना तर सहा हजार रुपये देखील भेटले होते. तर शेतकऱ्यांना तारीख सांगण्याच्या अगोदर तुम्हाला सांगू शकतो की काही महत्त्वाचे मुख्य कामे करायचे. बऱ्याच काही शेतकऱ्यांना त्याच्यावरचं म्हणजेच की अपात्र व्हावे लागले नमोच्या चौ चौथ्या हप्त्यापासून, कारण की बऱ्याच काही शेतकरी मित्रांची आपली आधार सेडिंग जी की बँकेशी आधार सेडिंग संलग्न नसल्या कारणामुळे त्यांना अद्यापही चौथा हप्ता वितरित झाले नाही. बऱ्याच काही शेतकऱ्यांचा मी कमेंट पण बघितल्या, कारण की त्यांना वाटलं की सर्व काही के वाय सी आपण केलेली आहे, परंतु तुम्हाला सांगू शकतो जर कधी तुमचं आधार कार्ड अपडेटिंगवरती आले असेल, आधार कार्ड अपडेट इन्फॉर्मेशनवरती आले असेल, त्याची माहिती अपडेट करण्यावरती आले असेल तर तुम्हाला मात्र त्याच्यावर वंचित राहावं लागेल. कारण की तुम्ही माणसानं के वाय सी तर आम्ही केली, परंतु जर कधी तुमचा आधार कार्डच अपडेट नसेल तर के वाय सी करून तुमचा कोणताही के वाय सी तिथे होऊन जाते, परंतु आधार सेटिंग तिथे जर कधी आधार सेटिंग असते शेतकरी तुम्ही तुमच्या माय आधारवरती जाऊन तुमच्या आधार सेटिंग अपडेट आहे की नाही ते चेकआउट करू शकता. तर आधार आधार कार्ड अपडेट करून घेणं खूप गरजेचं नसतं, तुमची बँकेशी तुमची आधार सेटिंग अपडेट राहणार नाही आणि तुम्हाला येणारा जो की पाचवा नमो शेतकरीचा पाचवा आणि पी एम सन्मान निधी योजनेचा जो की अठरावा हप्ता भेटणार नाही. तर हे कामं तुम्हाला करून घ्यायचे, मुख्य कामं होते, बाकीचं दुसरं काहीच काम नाही. फक्त तुमचं आधार कार्ड जर कधी अपडेटिंगवरती असेल तर हे काम करून घेणं तुम्हाला मुख्य जरुरी आहे. आणि मुख्यतः बऱ्याच काही शेतकऱ्यांना आपल्या लँड सेलिंगचा प्रॉब्लेम येऊ लागला, म्हणजेच की तुमच्या नावावरती तुमची जमीन आहे की नाही या संदर्भातील बरेच काही प्रॉब्लेम येऊ लागले, ते पण आपण चेकआउट करू शकता. तर हे थोडक्यात माहिती होती. आता तुम्हाला सांगू शकतो की हप्ते कधीपासून कधीपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये वितरित होऊ शकते या संदर्भात थोडक्यात माहिती आपण जाणून घ्या. तर तुम्हाला सांगतो शेतकरी म्हणून याचा कालावधी आता नमो शेतकरीच्या पाचव्या हप्त्याचा देखील चालू झालेला आहे आणि आता पी एम सन्मान निधी योजनेचा पण बरेच काही दिवसांचा कालावधी चालू आहे. तर आता पी एम सन्मान निधी योजनेचा जो की अठरावा हप्ता आणि पाचवा हप्ता नमो शेतकरीचा जे की शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की दहा सप्टेंबरपासून ते क ये नक्कीच शेतकरी मित्रांनो तीस सप्टेंबरपर्यंत किंवा पंधरा सप्टेंबरपर्यंत सॉरी मित्रांनो पंधरा सप्टेंबरपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये वितरित होऊन जायला पाहिजेत. कारण की या टायमापासून या टायमापर्यंत त्याचा उद्या आहे, मी असं म्हणत नाही की ते वितरित होणारच आहे, परंतु दहा ते तीस सप्टेंबर किंवा पंधरा सप्टेंबर ही तारीख फिक्स धरू शकता तुम्ही आपण. कारण की नमो पी एम सन्मान निधी योजनेचा जे की आता निधी म्हणजे त्याचा टाईम देखील चालू झालेला आहे. तर शेतकऱ्यांनो हेच माहितीपूर्ण असं अपडेट होतं. व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की हे दोन्ही पण हप्ते एकत्रितच येणार आहे, याच्यात कोणतेही संकोच नाही. धन्यवाद.